ऐका, इकडे विशाळगडाकडे छत्रपती शिवाजीराजे पोहोचले. बाजीप्रभू देशपांडे पावनखिंडीमध्ये मायबाप स्वतःच्या जीवाची बाजी लावता लावता त्या ठिकाणी धारातीर्थी पडले. विशाळगडावरती गेल्यावरती शिवाजी राजांनी विचारलं, माझा शिवा काशीद कसा आहे? आणि तुमचा शिवा काशीद या महाराष्ट्राच्या या स्वराज्याच्या मातीसाठी मातीत गेला. ऐका ऐका, छत्रपती शिवाजी राजांना कळालं शिवा शिवा काशीदाला वीर मरण आलेला आहे, सिद्दीनं मुंडकं उडवलेलं आहे. डोळ्यातनं पाण्याच्या धारा वाहू लागल्या शिवाजी राजाच्या. अरे शेवटची भेट घेताना मी शिवा काशीदाला सांगितलं होतं, शिवा जाणं मला माहित आहे पण माघारी येणं मात्र मला माहित नाही. पण तरी सुद्धा शिवा काशीद शिवाजी महाराज म्हणून गेला. ऐका, जाग्यावरती बसलेले शिवाजीराजे उठून उभा राहिले. आजूबाजूला बसलेले लोक विचारायचे, राजा काय झालं? असं नाही, मला जावं लागेल नेमापूरला, शिवा काशीदाच्या आईला सांगावं लागेल निरोप, माय या स्वराज्याच्या मातीसाठी तुझं लेकरू खर्ची झालं. लोक सांगायची, राज अहो आत्ताच आपण सुटून आलोय, पावनखिंडीमध्ये बाजीप्रभू धारातीर्थी पडले, पन्हाळ्याच्या पायथ्याला शिवाजी काशीद वीर मरण आलं, आत्ताच आपण कुठंतरी मृत्यूच्या त्या दाढेमधून बाजूला आलोय, नको जायला. पण शिवाजी राजा ऐकायला तयार नाही. नेमापूरच्या पाटलाला निरोप दिला, स्वतः दस्तूर खुद्द स्वराज्याचा राजा शिवाजी महाराज आपल्या भेटीला येतोय. दिवस ठरला मायबाप, आणि ती वेस नेबापूरची, त्या नेबापूरच्या वेशीच्या जवळ शिवाजी राजे उभा राहिले. ऐका ऐका, काय प्रसंग असेल. ए या गरीबाच्या झोपडीला स्वराज्याच्या राजाचे पाय लागतात, या गरीबाच्या झोपडीला स्वराज्याचा राजा येतोय, या गरीबाच्या झोपडीला स्वराज्याचा शिवछत्रपती येतोय. महाराज, शिवा काशीदाच्या आईनं पंचायती करून आणली. बरोबर शिवा काशीदाची बायको आहे. ऐका ऐका, आणि त्या वेशीच्या समोर शिवा काशीदाची आई उभा राहिली. आणलेला कुंकुम तिला शिवाजी राजाच्या कपाळावरती लावलं. राजाला काही कळलं, अरे शिवा काशीदाची आई, आपण शिवाची बातमी सांगायला हिच्याकडे आलोय, पण ही मात्र आपल्याला कुंकुम तिलक लावते. शिवाजी राजाला घेऊन शिवा काशीदाची आई आपल्या झोपडीकडे निघाली. मित्रांनो.